तर बातमी वर्ध्यात नाही, वर्ध्याच्या तळेगाव इथे Bachchu Kadu यांची भव्य जाहीर सभा पार पडली. यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात बोलताना तीस जून सरकारची आणि एक जून एक जुलै ही आमची, या तीस जून पर्यंत जर सरकारनं संपूर्ण कर्जमाफी दिली नाही तर एक जुलै रोजी महाराष्ट्रात एकही रेल्वे धावणार नाही असा गंभीर इशाराच बच्चू कडूंनी सरकारला दिलाय.
आपल्यासोबत माजी राज्यमंत्री Bachchu Kadu आहे. भाऊ, तुम्ही आता भाषणामध्ये सरकारला इशारा दिलेला आहे की कर्जमाफी झाली नाही तर रेल्वेचे चाकं थांबतील.
हा, आम्ही एकतीस जून पर्यंत, तीस जून पर्यंत सरकारची वाट पाहू आणि चालू वर्ष जर घेतलं नाही तर आम्ही महाराष्ट्रातली रेल्वे धावू देणार नाही आणि तुम्हाला माणसं दिसणार नाही, पण रेल्वे थांबलेली दिसेल.
आणि आपण जर बघितलं तर ट्रॅक्टर मोर्चा मोठा अप- अ- अफाट असा निघाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची आस जी आहे ते कुठेतरी तुमच्यावर लागलेली आहे आणि त्यामुळे आता चालू वर्षात चालू वर्षाचं कर्ज माफ करणार असं का- काय सरकारने सांगितलेलं आहे.
चालू वर्षातलं माफ करावंच लागेल, कारण दुष्काळ याच वर्षी पडला ना आणि कमी भावही याच वर्षी भेटले. हमी भाव एवढे भाव भेटले नाही ना, हमी भावाची खरेदी झाली नाही, त्याच्यानंतर करावंच लागेल.
नक्कीच आपण जर बघितलं शेतकऱ्यांच्या मोठ्या आस तुमच्याकडून लागून ठेवलेला आहे. जर आता यावर्षी सरकार नमलं नाही तुमच्यासमोर तर बच्चू कडूची भूमिका काय असणार आहे नेमकी मोठी?
आम्ही तुम्हाला सांगितलं का तीस जून सरकारची, एक जुलै आमची. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं का दुष्काळ पडल्याशिवाय कर्ज माफ करता येत नाही. दुष्काळ पडणाऱ्या शेतकऱ्या सोडत असाल आणि तुम्ही ते कर्ज माफ करत नसाल तर तुमच्यासारखं लबाड बोलणार कोणी नाही नसेल.
नक्कीच आपण जर बघितलं तीस जून तुमची आणि एक जुलै आमची असा बच्चू कडूंनी इशारा सरकारला दिलेला आहे. निलेश बंगाल, NDTV Marathi, Wardha.